चला, आज मी घेऊन आली आहे नाश्त्यासाठी एक मस्त अशी Beetrootच्या रवा उत्तप्पाची रेसिपी. त्यासाठी मी एक कप एवढा रवा घेतला होता, तीन टेबलस्पून एवढं मी दही ॲड केलं आणि यामध्येच मी कांदा आणि सिमला मिर्च चॉप करून घेतलं होतं ते ॲड केलं. Beetrootची पेस्ट ॲड केली, मीठ ॲड केलं, चिली फ्लेक्स ॲड केले आणि हा तेलामध्ये मी मोहरीचा तडका ह्यामध्ये ॲड केला. भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर, पाणी टाकून मस्तपैकी छान करून घेतलं मिक्स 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 आणि याला मी दहा मिनिट रेस्ट होऊ दिलं. नंतर तव्याला साजूक तुपाने ब्रश करून छान, अ, छोटे छोटे उत्तप्पा तयार करून घेतले. झाकण ठेवून व्यवस्थित कुक होऊ दिले आणि दोन्ही बाजूंनी आलटून पलटून साजूक तूप लावून मस्त भाजून घेतले. हे उत्तप्पा मी सर्व केले होते, अ, लाल मिरची आणि लसूणच्या एका मस्त अशा चटणीसोबत आणि खूपच टेस्टी बनलं होतं सगळं. चला तर मग रेसिपी ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.